तर नमस्कार मित्रांनो, गावात आग नाही लागली पण मन पेटलंय. जिथं आपण गावकऱ्यांनी कष्टातून उभा केलेलं स्मारक आहे तिथं महाराजांचा पुतळा हलवण्याचा आदेश निघालाय. हे ऐकताच गावच्या गाव पेटून उठलंय. तर नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग शूट करताना हात थरथरतायत, कारण आजचा विषय हा फक्त गावाचा नाही तर अस्मितेचा, इतिहासाचा आणि सत्याचा विषय आहे. आमच्या गावचं नाव चिनके, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. आम्ही आमच्या गावात सर्व गावकरी शांततेत नियम पाळून बेमुदत धरणे आंदोलन धरले, कारण प्रशासनाने घेतलेला महाराजांचा पुतळा हलवण्याचा निर्णय आमच्या मनाला काही पटलेला नाही. म्हणून आज गावात लहानांपासून मोठ्यापर्यंत एकच प्रश्न घुमतोय, न्याय कुठं आहे? सगळा विषय सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आमच्या गावातील काही समाजकंटकांनी शंभूराजे स्मारकाशेजारी असणाऱ्या बौद्ध विहारातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणला आणि शंभूराजे स्मारकाचे दरवाजे तोडून आत घुसून चपल्या घालून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याशेजारी तो पुतळा ठेवला आणि जाणीवपूर्वक दोन्ही समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. पुतळा चुकीच्या ठिकाणी ठेवला गेला, त्यामुळे गावात गोंधळ झाला, तणाव निर्माण झाला. गावकऱ्यांनी शांतपणे प्रशासनाला माहिती दिली, प्रशासनाने परिस्थितीही सावरली. परंतु या समाजकंटकांनी छत्रपती शिवरायांचा पुतळा काढा म्हणून जिल्हाधिकारी सोलापूर यांच्यावर दबाव टाकला आणि जिल्हाधिकाऱ्यांनी गावात असणारी परिस्थिती जाणून न घेता आणि ग्रामस्थांची तसेच मराठा समाजाची बाजू न ऐकता एकतर्फी निर्णय घेऊन चिनके येथील छत्रपती शिवरायांचा पुतळा हटवण्याचे आदेश दिले आहेत. निर्णय देताना ना गावकऱ्यांना विचारलं, ना खरं कारण पाहिलं, ना दोन्ही बाजू ऐकल्या. हेच आम्हाला खटकतंय. आज गावात जात नाही, समाज नाही, भेद नाही. माळी, धनगर, कोळी, नाभी, गुरव, लोणारी, लोहार, रामोशी सगळे एकाच रांगेत येऊन आजच्या या आंदोलनाला बसले. गावातील ज्येष्ठ माणसं ज्यांनी कधी आयुष्यात आंदोलनही पाहिलं नव्हतं ते आज डोळ्यात पाणी घेऊन म्हणताय, महाराजांची जागा हलवली तर आम्ही कुठं जाऊ? लहान पोरं देखील शाळेला नाही गेली. आंदोलनाला बसून महाराजांसमोर हात जोडून आई तुळजाभवानीला एकच मागणं मागतेत, हा पुतळा हलायला नको. हे दृश्य पाहून अंगाव काटा आला. गावातील महिला ज्या रोजच्या धावपळीतूनही आज आंदोलनाच्या ठिकाणी बसल्या आहेत, एका आजीचे तर वाक्य ऐकून अंगाव काटा आला. हे स्मारक म्हणजे आमचं देऊळ आहे हो. आम्ही रोज जाता येता आमच्या देवाच्या पाया पडतोय. आमच्या देवळातला देव हलवू नका व झाकू नका. आजीच्या डोळ्यातलं पाणी बघून संपूर्ण ठिकाण शांत झालं. मित्रांनो, आम्ही कोणत्याही समाजाविरुद्ध नाही, आम्ही कोणत्याही धर्माविरुद्ध नाही आणि कुणावर दोषही नाही ठेवत. फक्त एकच मागणी, प्रशासनाने वस्तुस्थिती जाणून घेऊन निर्णय घ्यावा. आम्ही शांततेत बसलोय, कायद्यावर विश्वास ठेवून. प्रशासनालाही आमची बाजू ऐकण्याचा हक्क आहे आणि आमचाही. आपला इतिहास दोन महान व्यक्तीवर उभा आहे, छत्रपती शिवराय आणि डॉक्टर बाबासाहेब. एकाने स्वराज्य दिलं, दुसऱ्याने समता दिली. दोघेही सूर्य आहेत. सूर्यमालेत एकाचा अपमान करून दुसरा उभा राहत नाही. म्हणूनच आम्ही कोणावर बोट ठेवत नाही. आम्ही फक्त न्याय निर्णयाची मागणी करतोय. मित्रांनो, हा व्लॉग कोणाविरुद्ध नाही, हा व्लॉग आमच्या गावाचा आवाज आहे. आपल्या महाराजांचा पुतळा आणि इतिहासाची जागा न हलवली जावी असा मुद्दा आहे. सत्य बाहेर येईपर्यंत, आम्ही न्याय मिळेपर्यंत आम्ही शांततेत आंदोलन करत राहू. फक्त तुम्हा सर्वांचा सपोर्ट हवा आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा.